आपण सगळेच प्रवेश करत आहात, परंतु प्रतिकात्मकरित्या दत्ता बोर्डे जे पैठणचे नगराध्यक्ष राहिलेले आहेत, जुने शिवसैनिक आहेत, पुन्हा एकदा शिवसेनेत प्रवेश करत आहेत. डॉक्टर राजेंद्र डोंगरे जे वैजापूरचे आहेत, त्यांनी विधानसभा निवडणुकीत एक चांगले मतं घेतले होते, मोठे वैद्यकीय डॉक्टर आहेत, शिक्षण तज्ञ आहेत. त्याचप्रमाणे डॉक्टर शोएब हाशमी ऐकून घ्या, मी सगळ्यांना सांगतो, आज शिवसेनेत प्रवेश करत आहेत ते दत्ता गोडे, ते शिवसेनेचे नगराध्यक्ष राहिलेले पैठणचे, मागच्या विधानसभा निवडणूक त्यांनी लढवलेली ते दत्ता गोडे, वैजापूरचे सुप्रसिद्ध डॉक्टर जे शिक्षण क्षेत्रामध्ये पण मोठ्या प्रमाणात काम करतात राजेंद्र डोंगरे, संभाजीनगर एशियन हॉस्पिटलचे डायरेक्टर असणारे बालरोग तज्ञ डॉक्टर सोहेब हाशमी, त्याचप्रमाणे अल इन्साफ पब्लिक फाउंडेशनचे मुफ्ती सलीम यामिनी चाऊस यांच्यासोबत सुरेश दुबाले माजी सभापती, भारतीय जनता पार्टी नेते ज्ञानेश्वर पाटील येवले, प्रकाश पाटील पारखे, खोके सर, अनिल सोनवणे, अनिल साठे व सर्व प्रवीण शिंदे, कित्येक नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, अनेक गावचे सरपंच आज शिवसेनेत प्रवेश करीत आहेत. तसं पाहायला गेलं तर वैजापूर असो, पैठण असो, सातत्यानं शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला आहे. भले गद्दारी झाली असेल, पुन्हा ताकदीनं हा बालेकिल्ला आपण कायम ठेवण्याचा निर्धार आपले पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपलं सगळ्यांचं स्वागत करत असताना मी माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना विनंती करेन की आपण या शिवसैनिकांना संबोधित करावं.
चला त्या बरोबर तुम्ही मागे. आवाज नाही.
आपल्या सर्वांचं मातोश्रीमध्ये स्वागत आहे, शिवसेनेमध्ये स्वागत आहे. मी गेले 4 दिवस माझी 3 तारीख पूर्वी महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरती कुटुंब संवाद म्हणून फिरत होतो, कारण मला पाहायचं होतं की मी लढतोय. कोरोना काळामध्ये मी मुख्यमंत्री असताना माझे कुटुंब, माझी जबाबदारी एक संकल्पना राबवली होती. आता महाराष्ट्रावरती या दुसऱ्या संकट आहे.
महाराष्ट्रावरती आलेल्या आणि देशावरती आलेल्या दुसऱ्या संकटात माझं कुटुंब माझ्यासोबत आहे की नाही हे मी महाराष्ट्रात फिरून पाहतो आहे आणि मला खात्री वाटते की साधारणतः गेल्या काही वर्षांमध्ये तुम्हाला कल्पना आहे की महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरती दोन चक्रीवादळ आदळली, एक निसर्ग आणि दुसरं चौकटी. पण 4 दिवसात मला दिसलं की एक वेगळं भगवं वादळ हे आता दिल्लीच्या तख्तावरती आदळणार, हुकुमशाही चिरपाड करणार आहे. काही जणांच्या मनात अजून एक प्रश्न आहे की इंडिया आघाडी आहे, हे आहे, ते आहे, महाविकास आघाडी आहे, पण पर्याय कुठे आहे? पण हुकुमशाहीला पर्याय द्यायचा नसतो. हुकुमशाही पहिले उचलून उकडून फेकून द्यायची असते. हाच हुकुमशाहीला पहिला पर्याय. आणि साधारणतः मी आणि तुम्ही रोज अनुभवत आहोत की मातोश्रीमध्ये असेल किंवा मी जिथे जातोय तिथे असेल, 4 दिवसामध्ये सुद्धा स्थानिक पातळीवरती अनेक जण काँग्रेस सोबत आहे, राष्ट्रवादी सोबत आहे, पण भारतीय जनता पक्षातले लोक शिवसेनेत आहेत. मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात शिवसेनेसोबत. याचं कारण की तुम्ही सगळेजण आता सुज्ञ आहात, तुम्हाला दिसतंय की जे काही भ्रम निर्माण केला जातोय, संभ्रम निर्माण केला जातोय तो खोटा आहे. मन की बात, मन की बात, मन की बात ही मनातल्या गोष्टी वेगळ्या असतात, पण जन की बात आहे ती वेगळी आहे. म्हणजे मन की बात आणि जन की बात कुठेही जवळपास येतच नाहीये. त्यांच्या मनातले मांडे वेगळे आहेत, पण जनता ज्या संकटामध्ये आहे, 10 वर्षामध्ये जे काही तुम्ही एक ओंगळवाणा कारभार केला, तुम्ही म्हणजे भाजपाने, तो आता उघडा पडलेला आहे. अनेक ठिकाणी गावागावामध्ये तुम्हीच सगळेजण मोदी सरकारचा रथ अडवताय, मोदी सरकार, मोदी सरकार, आणि योजनाच पोचले नाही. तर असं या सगळ्या खोट्या कारभाराला आता संपवण्यासाठी तुम्ही सर्वजण शिवसेनेसोबत आलेला आहात, माझ्यासोबत आलेला आहात. आणि मला खात्री आहे की आपण असं नेहमी जोरात बोलतो की संकट काळामध्ये महाराष्ट्र देशाला दिशा दाखवत आलेला आहे. याही संकटामध्ये महाराष्ट्र देशाची दिशा ठरवणार आहे आणि ती दिशा म्हणजे हुकुमशाहीला जाग आहे. तुम्ही सगळेजण पैठणमधून आलेला आहात, मधून आलेला आहात, पण मराठवाडा ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमिकेमध्ये गद्दारीला थारा नसतो.
मी जसं 2-4 दिवस रायगड मतदारसंघ फिरलो, सिंधुदुर्ग मतदारसंघ फिरलो, तसंच लवकर मी संभाजीनगर मतदारसंघात येणार आहे, जालनामध्ये पण येणार आहे. मराठवाडा, विदर्भात, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या तुमच्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी मी येणार आहे, कुटुंबाशी संवाद साधण्यासाठी येणार आहे. आल्यानंतर विस्ताराने जे बोलायचं ते मी बोलतोच आहे, तुमच्याकडे सुद्धा बोलेन. तूर्त आपल्या सगळ्यांना खास धन्यवाद देतो. कारण लोक गडपडतायत, एक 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 लोक हे शरण जात आहेत. म्हणजे नितीश कुमार सुद्धा गेले, आणखी कोणी जातील, त्यांना जे लाचार आहेत किंवा भेकड आहेत त्यांनी जरूर जावं. पण आज सुद्धा महाराष्ट्रामध्ये भेकडांपेक्षा मर्द मावळे हे कित्येक पटीने जास्त आहेत. धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.